फुले दाम्पत्याला भारतरत्न देण्याचा ठराव संमत होणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. प्रस्ताव केंद्राकडे पाठवणार असल्याची घोषणा जयकुमार रावल यांनी केलेली आहे. मुनगंटीवार 100 आमदारांच्या स्वाक्षरीचं पत्र मोदींना पाठवणार असल्याची माहिती मिळते. तर क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न देण्यासाठी विधानसभेत ठराव करून केंद्र सरकारकडे पाठवणार असल्याची घोषणा राज्याचे राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी केली आहे.
ठराव क्रमांक 7, उपेक्षित वंचिताच्या जीवनात समृद्धीचा प्रकाश निर्माण करत सामाजिक न्यायासाठी आयुष्य खर्ची घालणारे, अस्पृश्यता निवारण आणि महत्वाचं म्हणजे स्त्री शिक्षणासाठी संघर्ष करणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना मरणोत्तर भारतरत्न या सर्वोच्च उपाधीने सन्मानित करावे यासाठी राज्य शासनाने केंद्र शासनाकडे आग्रह धरावा अशी शिफारस ही विधानसभा शासनाला करीत आहे.